ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्रृंगारतळी येथे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या वतीनं महारक्तदान शिबिर संपन्न. गुहागर तालुक्यातील जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीनं श्रृंगारतळी येथील न्यू इंग्लिश स्कूल पाटपन्हाळेमधील श्री शिवछत्रपती सभागृह येथे महारक्तदान शिबिर संपन्न झाले. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन पाटपन्हाळे ग्रामपंचायतचे सरपंच विजय तेलगडे यांच्या हस्ते करण्यात आलं.
या कार्यक्रमासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान गुहागर तालुका संप्रदायाचे अध्यक्ष धनश्री मांजरेकर, घनश्याम मांजरेकर, शिक्षक सुधीर वासनिक, युवा अध्यक्ष प्रमोद जाधव, शिबिर प्रमुख आशिष शिगवण, जीवनधारा ब्लड सेंटरचे डॉक्टर नितीन राऊत, चंद्रकांत तावडे, संप्रदायाचे सर्व पदाधिकारी, गुरुबंधू, गुरुभगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिरासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानचे गुहागर तालुका संप्रदाय यांनी मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.